नमस्कार, मी रेणुका. Mummy's Food & Kitchenमध्ये मी तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अख्ख्या मुगाची पावभाजी. अतिशय मस्त असे मुलांनाही आवडणारी आणि सर्व भाज्या या निमित्ताने मुलांच्या पोटात जातील अशा पद्धतीने आपण ही अख्ख्या मुगाची पावभाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी भिजवून घेतलेले आणि त्याला मोड आलेले अशा पद्धतीचे मूग घेतलेले आहेत. तर मुगाला थोडे कमी मोड आले होते, पण आम्हाला जरा जास्तीच घाई झाली म्हणून आम्ही थोडे मूग मोड आल्यानंतरच त्याची पावभाजी बनवली. आणि वाटाणे, फ्लावर, पत्ताकोबी, शिमला मिरची, बटाटे आणि बीटरूट. तर आपल्या घरात असतील नसतील तेवढ्या आपल्याला यात भाज्या घ्यायच्या आहेत. म्हणजे हे पावभाजी बनवण्यामागचं कारण म्हणजे मुलांच्या पोटात या निमित्ताने भाज्या जातात. तर मुलांना बऱ्याच भाज्या आवडत नाही, तर अशा पद्धतीने मस्त असे सर्व भाज्या व्यवस्थित कुकरमध्ये शिजवून मॅश केल्या की मुलांना मस्त अशा आवडतात आणि त्यांच्या पोटात सर्व भाज्याही जातात. तर त्याच पद्धतीने मुलांना बीटरूटही आवडत नाही आणि त्याच पद्धतीने आपण याच्यात बीटरूटही घालून घेतले. तर तुमच्याजवळ गाजर असले तेही तुम्हाला घ्यायचे आहे. तर सर्व भाज्या स्वच्छ धुवून कट करून आपण आता कुकरमध्ये घालून घेतल्या आणि कुकरमध्ये गरम पाणी करून आपल्याला आता 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आता फोडणीसाठी मस्त असे बारीक कांदे चॉपरमध्ये मस्त असे चॉप करून घ्यायचे आहेत. तर तुमच्याजवळ चॉपर नसेल तर तुम्ही बारीक असे मस्त चाकूनेही व्यवस्थित असे कांदे कट करू शकतात, पण होतील तेवढे आपल्याला फोडणीसाठी कांदे बारीक कट करायचे आहेत, म्हणजे छान अशी स्मूथली पावभाजी तयार होते. तर आपले मस्त असे कांदेही आता छान याच्यात चॉप करून झालेले आहेत. तर त्याच पद्धतीने मी आता स्वच्छ धुवून 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोही आपल्याला त्याच पद्धतीने मस्त असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. तर टमाटे आपल्याला शिजवायला न घालता मस्त असे हे कांद्यांसोबत फोडणीला घालायचे आहेत. शिजले की जरा भाजीची चव आंबटसर होते आणि थोडी चवही बिघडते. तर अतिशय मस्त अशी चविष्ट पावभाजी होण्यासाठी बारीक कट करून घेतलेले टोमॅटो आता एका कढईमध्ये मी 4 बटरचे क्यूब घातले आणि 2 मोठे चमचे भरून यामध्ये तेलही घातले. छान व्यवस्थित बटर तेल गरम झाले की त्यातच एक मोठा चमचा भरून जिरे छान फुलले की बारीक चॉप करून घेतलेले कांदे आपल्याला मस्त असे थोडे परतून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे. मिनिटभर कांदे परतले गेले की त्यातच आपल्याला कट करून घेतलेले टमाटेही मस्त असे आता परतून घ्यायचे आहेत. तर 2 मिनिटभर व्यवस्थित आपल्याला कांदे टमाटे छान परतायला लागले आणि बटर तेल व्यवस्थित असे सुटायला लागले की त्यातच आपल्याला आता भरपूर असे मस्त अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट आपल्याला जरा जास्तीची घालायची आहे, म्हणजे भाजीला चव मस्त अशी अप्रतिम येते. तर 2 ते 3 मिनिटभर कांदे टोमॅटो छान असे बटर आणि तेल सुटेपर्यंत परतून घेतले आणि आता आपण भरपूर अशी अद्रक लसूणची पेस्टही घालून घेतली. आता पेस्ट आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि यातच आपल्याला आता पावभाजी मसाला, लाल मिरची पावडर, धनेपूड आणि हळद असे बेसिक मसाले घ्यायचे आहेत. तर पावभाजीला आपल्याला जास्तीचे मसाले घालण्याचीही गरज पडत नाही. त्यातच आपल्याला थोडे व्यवस्थित याची ग्रेव्ही तयार होण्यासाठी आणि त्याला व्यवस्थित तेल बटर सुटण्यासाठी गरम पाणी घालून घेतले. आता हे 2 ते 3 मिनिटभर मस्त असे मंद आचेवरती मसाला हा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण आता आपल्या भाज्याही मस्त अशा शिजून तयार झालेल्या आहेत. व्यवस्थित हे पोटॅटो मॅशरने आता मस्त अशा स्मूथली सर्व भाज्या आपल्याला मॅश करून घ्यायच्या आहेत. तर तुमच्याजवळ जर पोटॅटो मॅशर नसेल तर तुम्ही ह्या भाज्या थोड्या थंड करून मिक्सरमध्येही मिक्सर ऑन ऑफ करत मस्त अशा ग्राइंड करू शकतात. तर माझ्याजवळ पोटॅटो मॅशर आहे आणि भाज्या व्यवस्थित अशा स्मूथली शिजलेल्या आहेत, म्हणून आपले छान असे भाज्या व्यवस्थित अशा स्मूथली मस्त अशा मॅशरने मॅश करून घेतल्या. तर बघू शकता तुम्ही आपल्या भाजीला नॅचरल रंग अतिशय मस्त असा अप्रतिम दिसत आहे आणि मस्त आपली भाजी ही व्यवस्थित अशी चमचमीत दिसत आहे. तर आपल्याला भाजीला रंग येण्यासाठी यामध्ये एक्स्ट्राचा रंग वगैरे काहीही घालण्याची गरज पडत नाही. बीटरूट घातल्यामुळे भाजीला रंग अप्रतिम येतो. यातच आपण आता चवीनुसार मीठ घालून घेतले आणि आपल्याला 10 मिनिटभर मध्यम आचेवरती मस्त अशी ही पावभाजी व्यवस्थित अशी थोडी छान अशी शिजवून घ्यायची आहे. थोडी भाजी दाटसर झाली की आपली मस्त पावभाजी झटपट अशी चमचमीत तयार होते. त्यावरून आपण आता भरपूर अशी मस्त कोथिंबीर घालून घेतली. अतिशय असा मस्त सुगंध दरवळलेला आहे. तर चला तर मग तुम्हीही पटकन तयार व्हा आणि पावभाजी खायला या. तर अशा पद्धतीची आपली अख्ख्या मुगाची मोड आलेल्या चमचमीत अशी पावभाजी झटपट अशी तयार झालेली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीची पावभाजी नक्कीच बनवून बघा आणि Mummy's Food & Kitchenला subscribe करा, शेजारचे बेल आयकॉनचे बटनही दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. खात रहा, मस्त रहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.